देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी राष्ट्रीय ध्वज फडकावून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. प्रजासत्ताक दिनाच्या या सोहळ्याला प्रभारी कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा, प्रभारी कुलसचिव डॉक्टर अतुल लकडे, राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषदेचे सदस्य प्राध्यापक देवानंद चिलवंत, परीक्षा संचालक डॉक्टर श्रीकांत अंधारे, वित्त व लेखाधिकारी महादेव खराडे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांच्यासह विविध प्राधिकरणाचे सदस्य, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुलगुरू प्राध्यापक महानवर यांनी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विकासासाठी सर्व घटकांचे सहकार्य आवश्यक असून ते मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले. एका जिल्ह्यासाठी स्थापन झालेल्या या विद्यापीठासाठी सर्वांच्या सहकार्याने पुढे घेऊन जाऊ, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.